नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
कर्मवीर पतसंस्थेकडे दीपावली धनवर्षा ठेव योजनेत 50 कोटी ठेवी जमा, चेअरमन श्रीमती भारती चोपडे यांची माहिती. सांगली येथील कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगली या संस्थेमध्ये दीपावली पाडव्याच्या शुभमुहूर्तावर सभासदांच्याकडून ठेवी स्वीकारण्यात आल्या. ठेवीसाठी पाडव्याच्या शुभमुहूर्तावर संस्थेच्या सर्व शाखा सुरू ठेवण्यात आल्या होत्या. पाडव्याच्या दिवशी संस्थेकडे 35 कोटीहून अधिक ठेवी जमा झाल्याची माहिती संस्थेचे चेअरमन श्रीमती भारती अप्पासाहेब चोपडे यांनी दिली. एका दिवसामध्ये संस्थेकडे मोठ्या प्रमाणात ठेव जमा झाली, याचं कारण म्हणजे सभासदांचा संस्थेवरील विश्वास व संस्थेनं सभासदांच्यासाठी दिनांक 16 ऑक्टोबर 2025 ते 30 ऑक्टोबर 2025 या कालावधीत वाढीव व्याजाची ठेव योजना जाहीर केली आहे. त्याचा लाभ सभासदांनी घेतला असल्याचं व या योजनेत 50 कोटींच्या ठेवी नव्यानं जमा झाल्याचं व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट SP Magdum यांनी सांगितलं. संस्थेनं सभासदांसाठीच्या दीपावलीनिमित्त वाढीव व्याजाची म्हणजे सर्व ठेवीदारांना 9.50% व ज्येष्ठ नागरिकांना 9.75% व्याजाची दीपावली धनवर्षा ठेव योजना सुरू केली होती. या योजनेस ठेवीदारांचा अतिशय उत्तम प्रतिसाद मिळाला. संस्थेने या योजनेची जास्तीत जास्त जाहिरात केली. या वाढीव योजनेतून संस्थेनं सभासदांना दीपावलीची भेट दिली. संस्थेनं ठेवलेलं ठेव उद्दिष्ट देखील संस्थेनं पूर्ण केलं. संस्थेच्या ठेवी 1254 कोटीपर्यंत पोहोचल्या. यासाठी संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री श्रीपाल अनिल मगदूम यांनी केलेलं नियोजन आणि त्यानुसार सर्व विभागीय अधिकारी, शाखाधिकारी व सेवकांनी ठेवीसाठी केलेले प्रयत्न महत्त्वाचे ठरले. त्याबद्दल सर्व विभागीय अधिकारी व शाखाधिकारी यांना चेअरमन, व्हाईस चेअरमन यांच्या हस्ते अभिनंदन सभेमध्ये पुष्पगुच्छ देऊन त्यांचं अभिनंदन करण्यात आलं. सर्व सेवकांनी ते संस्थेसाठी सतत त्यांचे 100% योगदान देणार असल्याचं ठाम मत व्यक्त केलं. कर्मवीरच्या सर्व टीमनं ठेव संकलनासाठी चांगले प्रयत्न केले. संस्थेच्या प्रगतीबाबत सभासदांच्याकडून समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagarinews channel.